जनसामान्यांवर हल्ल्याचा प्रयत्न हा पाकिस्तानने केला, शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं, मात्र तिथे देखील चोख प्रत्युत्तर, ईट का जवाब पत्थर से अशा प्रकारे भारताने दिलेला आहे आणि तिकडे देखील पाकिस्तानला नामोहरम केलंय. इकडे बी एस एफ कडनं देखील काही वेळापूर्वी जी घुसखोरीचा प्रयत्न होता तो देखील हाणून पाडण्यात आलाय. त्यामुळे प्रत्येक आघाड्यांवर सध्या पाकिस्तान हा आणखी आणखी खोलात जातानाच, पाय खोलात जातानाच दिसतोय. पाकिस्तानच्या प्रत्येक हालचालीला, प्रत्येक डावपेचांना पुरे पडत भारताने त्यांना जेरीस आणलंय. शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं, तिकडे प्रत्युत्तर दिलं, हवाई मार्गाने हल्ले केले, तिकडे प्रतिहल्ला केला, तर त्याचवेळी नौदलाने देखील ऍक्टिव्ह होत ज्या पद्धतीने बंदरावर, कराची बंदरावर आणि अन्य ठिकाणी ज्या पद्धतीने काउंटर अटॅक केलाय, त्यामुळे पाकिस्तान हा सगळ्या बाजूने आता घेरला गेलाय. त्यातच बलोच आर्मीने देखील पाकिस्तानवर सैन्यावर हल्ला केला. तिकडे पंजाबच्या भटिंडामध्ये भारताने पाकिस्तानी ड्रोन पाडला. आणखी एक अपडेट, भटिंडामध्ये भारताने पाकिस्तानी ड्रोन पाडलेला आहे. त्यामुळे पाकिस्तानच्या कुरापती एकीकडे जोरदार हल्ले करण्याचे प्रयत्न हे प्रत्येक मिनिटागणिक जशी रात्र सरते तसे आणखी आणखी होत आहेत, मात्र त्या प्रत्येक हल्ल्याला प्रतिहल्ला, प्रत्याक्रमण हे तितक्याच चोखपणे भारत देताना बघायला मिळतोय. भटिंडामध्ये भारताने पाकिस्तानी ड्रोन पाडलेला आहे. भटिंडा येथे ड्रोन पाडलेला आहे आणि पुन्हा एकदा त्यामुळे पाकिस्तानच्या पदरी अपयशच. या घडीची आणखी एक मोठी अपडेट, पंजाबच्या भटिंडामध्ये भारताने पाकिस्तानी ड्रोन पाडलेला आहे. तर रात्री साधारण साडेआठ पावणे नऊच्या सुमारास ज्या पद्धतीने हल्ल्याच्या बातम्या आलेल्या होत्या, पाकिस्तानने हल्ल्याचे प्रयत्न केलेले होते, आता जवळपास दीड वाजलेला आहे. मात्र ज्या पद्धतीने पाकिस्तान अजूनही कुरघोड्या करते आणि पाकिस्तानला तोडीस तोड उत्तर असं भारतीय लष्कराकडनं, भारतीय भूदल असेल, हवाई दल असेल, नौदल असेल, सगळ्या ठिकाणून मिळतंय. त्यामुळे पाकिस्तान हे आता चारी मुंड्या चीत होणार, पाकिस्तानचा पाडाव होणार हे जवळपास निश्चित आहे. प्रत्येक आघाड्यांवर पाकिस्तानला नामोहरम करण्याच्या दृष्टीने भारताने पावलं टाकलेली आहेत. पाकिस्तानातल्या अनेक शहरांमध्ये भारताने आता प्रतिआक्रमण केलं आणि इस्लामाबाद सारखं शहर जे राजधानी शहर आहे तिकडे देखील त्यामुळे blackout करण्याची नामुष्की पाकिस्तानवर आली. अनेक शहरांवर blackout करण्याची नामुष्की आली. पंजाबच्या भटिंडा येथे पाकिस्तानने ड्रोन जे आहे ते पाडण्यात आलं. अनेक ठिकाणी अशी ड्रोन्स जी आहेत ती पाडण्यात आली आहेत, निकामी करण्यात आलेली आहेत, सपशेलपणे परतावून लावण्यात आलेली आहेत आणि कुठल्याच भारताच्या पावलावर पाकिस्तानकडे उत्तर नाही हे पुन्हा एकदा आता स्पष्ट झालंय. मग भूदल असेल, नौदल असेल, हवाई दल असेल, तिकडे पाकिस्तानकडनं भटिंडामध्ये नागरिकांना टार्गेट करण्याचा प्रयत्न झालेला होता, जनसामान्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न झालेला होता. मात्र भटिंडामध्ये भारताने पाकिस्तानी ड्रोन पाडलेला आहे. जनसामान्यांवर, सर्वसामान्यांवर अटॅकचा, टार्गेटचा हा प्रयत्न मात्र तोही आता भारताने परतवून लावलाय. पंजाबच्या भटिंडामध्ये भारताने पाकिस्तानी ड्रोन पाडलेला आहे.
या घडीची अत्यंत मोठी अपडेट, नागरी वस्त्यांवर आता हल्ले करण्यास पाकिस्तानने सुरुवात केल्यावर भारताने त्याला तोडीस तोड असं उत्तर दिलं. भटिंडामध्ये हा ड्रोन जो आहे तो पाडलेला आहे. आणि या सगळ्या घटनांनंतर आता महाराष्ट्रामध्ये देखील हाय अलर्ट आहे. मुंबई पोलिसांच्या सगळ्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या. एक महत्त्वाचं शहर मुंबई, आर्थिक राजधानी महाराष्ट्राची, आणि तिकडे देखील आता अतिरिक्त सुरक्षा, अतिरिक्त खबरदारी बाळगण्यात येते. धार्मिक स्थळं असतील, पर्यटन स्थळं असतील, रेल्वे स्टेशन असेल, सगळीकडची सुरक्षा ही वाढवण्यात आली आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर दहशतवादी हल्ल्याची शक्यता व्यक्त होती आणि त्यामुळे पाकिस्तानकडनं या हल्ल्याचे जे प्रयत्न, हल्ल्याच्या ज्या घटना होत्या त्याच्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये अलर्ट देण्यात आलाय. मुंबई पोलिसांच्या सुट्ट्या या रद्द करण्यात आल्या. धार्मिक स्थळं असतील, पर्यटन स्थळं असतील, रेल्वे स्थानकं असतील, इकडची सुरक्षा वाढवण्यात आली. इकडे पाकिस्तानकडनं हल्ल्याच्या घटनांनंतर महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी हाय अलर्ट देण्यात आलाय. खास करून प्रार्थना स्थळं असतील, मंदिरं असतील, या सगळ्या ठिकाणी आता अलर्ट देण्यात आलेला आहे. पर्यटन स्थळं असतील, रेल्वे स्थानकं असतील, प्रत्येक ठिकाणी सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली आहे. ऑपरेशन सिंदूर जे भारताने राबवलेलं होतं त्यानंतर पाकिस्तान बिथरलेला आहे, दहशतवादी हल्ला करू शकतो अशी शक्यता आहे. काही वेळापूर्वीच आपण बघितलेलं होतं सीमा भागामध्ये खास करून घुसखोरीचा प्रयत्न जो आहे तो झालेला होता, मात्र तो बीएसएफने फोल ठरवला. मात्र घुसखोरीच्या प्रयत्नात दहशतवादी असू शकतात, दहशतवादी हल्ला होऊ शकतो. ही सगळी परिस्थिती लक्षात घेता आता ऑपरेशन सिंदूर नंतर एक खबरदारी बाळगण्यात येते. महाराष्ट्रामध्ये अलर्ट जो आहे तो जाहीर झालेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.